नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, अचानक जर तुमच्या घरी पाहुणे आले आणि भाजीला काही शिल्लक नसेल तर त्यावेळेस ही भाजी नक्की बनवा. पाहुण्यांना कळणार पण नाही की आपण पनीर खातोय की आणखी कोणती भाजी. तर आपण आज एक युनिक रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची ते. तर या रेसिपीसाठी मी हरभऱ्याची एक कप डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आपली हरभरा डाळ मस्त भिजलेली आहे. आता यातलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही सर्व भिजवलेली डाळ टाकून घेणार आहोत. आता यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार आल्याचे तुकडे आणि त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या आपण टाकणार आहोत आणि एक कांदा मी असा जाडसर कापून घेतलेला आहे, तो पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकूया. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि दोन चमचे मी इथं दही टाकणार आहे. दही हे ऑफ टाकणं हे ऑप्शनल आहे. इथं हे घट्ट दही मी वापरलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, पाणी न टाकता आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही हरभरा डाळीची पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे मस्त असं फेटून घ्यायचं आहे दोन मिनटं. असं फेटून घेतल्यामुळे आपली रेसिपी मस्त बनेल आणि हे पीठ पण खूप सॉफ्ट होतं. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, आपलं हे पीठ मस्त इथं फेटून झालेलं आहे. इथं मी एक पातेल्याला एक कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे. असा दोरीने आपल्याला हा कपडा फिट बांधून घ्यायचा आहे आणि उरलेला कपडा पण असा दुमडून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपल्याला एक ग्लास पाणी असं टाकून घ्यायचं आहे. आता आपण जे हरभरा डाळीचं बॅटर बनवलेलं आहे ते सर्व बॅटर आपल्याला ह्या कपड्यावरती असं टाकून घ्यायचं आहे आणि पळीने आपल्याला असं सर्व कापडावरती पसरून घ्यायचं आहे. अशी जाड लेअर आपल्याला बनवायची आहे. तर हे बघा, मी सर्व बॅटर याच्यावर पसरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला दहा मिनटं मीडियम फ्लेमवर गॅसवर शिजून घ्यायचं आहे.
हे बॅटर शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन टोमॅटो कापलेले आपण टाकून घेऊया. खोबऱ्याचे काप केलेले ते पण आपण याच्यामध्ये टाकूया. त्याचसोबत कोथिंबीर बारीक कापलेली ती पण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता याची पण आपण पेस्ट बनवून घेऊया पाणी न घालता. इथे आपले बॅटर पण मस्त शिजलेले आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. हे बघा, आपले बॅटर मस्त शिजलेले आहे. आता हे आपण थंड करून घेऊया. आता हे बॅटर आपण चमच्याच्या मदतीने असं एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर हे बघा, आपलं हे बॅटर मस्त शिजलेलं आहे आणि फुललेलं पण आहे. आता आपण चाकूने याचे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेणार आहोत तुकडे. जसे आपण पनीरचे तुकडे करून घेतो त्या प्रकारे आपण हे तुकडे करून घेणार आहोत. तर हे बघा, मी इथे सर्व हे कट करून घेतलेले आहे. हे बघा, अगदी पनीरसारखे सॉफ्ट आणि स्पंजी हे तयार होतात. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे चांगले तडतडले की याच्यामध्ये आपण दोन कांदे मी इथे बारीक कापून घेतलेले आहेत, ते कांदे पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि कांदा याच्यामध्ये मस्त लाल फ्राय होऊ देऊया. तर हे बघा, आपला कांदा इथं मस्त लाल फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट मी टाकलेली आहे, ती पण आपल्याला चांगली फ्राय होऊ द्यायची आहे. आता आपल्याला आपण जे टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पण आपल्याला चांगलं दोन मिनटं याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं ग्रेव्ही आपली मस्त शिजलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा धना पावडर आपण टाकून घेणार आहोत. आता हे मसाले पण आपण याच्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आपली ग्रेव्ही आणि मसाले मस्त इथं फ्राय झालेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे दही टाकून घ्यायचं आहे आणि हे दही पण याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या दह्यामुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत ह्या ग्रेव्हीमध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण याच्यामध्ये आणखी थोडे मीठ टाकणार आहोत. आपण आधी पण मीठ टाकलेले आहे, तेव्हा अंदाजाने आपल्याला मीठ टाकायचे आहे. आणि झाकण ठेवून ही ग्रेव्ही पाच मिनटं लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनटं झालेली आहे. हे बघा, आपली ग्रेव्ही पण इथे मस्त शिजलेली आहे, मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आता आपण याच्यामध्ये आपण जे हरभरा डाळीचे पनीर बनवलेले आहेत हे सर्व पनीर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा सर्व मसाला याला लागला पाहिजे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून आपण दोन मिनटं हे पनीर या ग्रेव्हीमध्ये चांगलं शिजवून घेऊया. तर दोन मिनटं झालेली आहे. हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. वाटते ना पनीरची भाजी? कोणीही म्हणणार नाही की आपण हरभरा डाळीची भाजी बनवलेली आहे. आणि खायलासुद्धा ही भाजी पनीरसारखीच लागते. तर फ्रेंड्स, ही हरभरा डाळीची पनीर भाजी तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि आजची ही युनिक रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.